नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आंब्याची लागवड नांग्या भरायचं काम करत आहोत. तर सोटमूळ म्हणजे काय हे आज आंब्याचा दाखविणार आहे. आपण अगोदर पारीनं असं छिद्र घेतो, कारण जेणेकरून सोटमूळ त्याचा गुंडाळला जाणार नाही. मूळ म्हणजे काय आणि तर ही आता तुम्हाला मी दाखवत आहे. त्याची मुळी गोळा होऊ नये म्हणून आपण असं खोल असं छिद्र पाडलेलं आहे. बघा, ह्याच्यात आपण एक फूट लांबीच्या सोटमुळाची रोपं याच्यात लावत आहोत. तर बघा ही कशा पद्धतीने आपण रोपं लावतो. आता ह्याच्यात अगोदर एक फूट खोलीचं आपण छिद्र मारलं आहे पारेनं आणि त्याच्यात पाणी ओतून ते आता सोटमूळ दाखवा, सोटमूळ दाखवू. हे बघा, दोन्ही लावायची ती का रोपं. हां बघा इकडं करा. ही बघा, ही मुळी किती आहे. ही मुळी सरळ आता छिद्रात चाललेली आहे आणि त्याच्या भोवताली बारीक माती वरची वाळलेली टाकून मग पाणी सोडतो. त्याच्यामुळं काय होतं आहे, त्या मुळीला चौकून गाळ चिटकतो, पाणी त्याला रबडी म्हणतो आपण, रबडी करून मस्तपैकी चिटकलं जाते. उद्या आणखीन त्याला चूळ घालायची आपण, चूळ आमुनं चिमुनं हे असं द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही केलं तरी काही प्रमाणात नांग्या किंवा खाडं पडत असते, सायाळ कशानं तरी काहीतरी ते मरत असते, ते झाडं उकरून खातेत काही सायाळं. आणि अशा पद्धतीने आपण आता ही प्लॉट पूर्णपणे कलम बांधून रेडी आहे. बघा, ही पहिली कलम बांधलेली पट्टी काढून आपण सुतळीनं बांधलेला आहे. बघा, याला सुतळीनं बांधलेला आहे. आणि अशा पद्धतीने केशर आंब्याची काडी ह्याच्यावर बांधून आपण ही आंब्याची बाग तयार केली.
आणि हे अशा पद्धतीनं रोप लागवड आपण पुन्हा केलेली आहे. तर ही एका वर्षात एवढी झाडं मोठी झाली आहेत. आयती झाडं आणलेली पिशवीतली त्याची मुळी गुंडाळलेली असती, एवढी वेगानं वाढ वाढतच नाहीत. तर इथं जिथं काय आता आपण पाच फुटावर लागवड केलेली, पाच बाय बारा, त्याच्यात काही नांगे पडलेले आहेत ते आपण भरून घेतोय. पुढच्या वर्षी याला आपण केशरची काडी बांधू. तर तुम्हाला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.